श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, देवपूजेच्या वेळी अंगावर शहारा येणे, जांभई येणे, तसेच देवासमोर रडू येणे, शरीर गरम होणे, तर पूजेच्या वेळी आळस येणे, तर तो का येतो, काय सांगते देहाची आणि आत्म्याची स्थिती. जेव्हा आपण देवपूजेसाठी बसतो आणि लगेचच आळस येतो, डोळे मिटायला लागतात, तर याचा अर्थ शरीराला पूर्ण विश्रांती मिळालेली नाही. पण हा फक्त शारीरिक थकवा नसतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर हे सूचित करतं की आत्मा शांततेसाठी आसुसलेला आहे. देवपूजेच्या निमित्ताने आत्मा विश्रांती घेतो आहे. हे आळस किंवा आळशीपणा नसून ती एक प्रकारची आत्मशांतीची सुरुवात असू शकते. तर बघा, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, जांभई काय येते? जांभई येणे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत आहे का? देवपूजेच्या दरम्यान सतत जांभई येणे याला काही जण कंटाळा समजतात, पण धार्मिक दृष्टिकोनातून हे लक्षण खूप अर्थपूर्ण आहे. जांभई येणे म्हणजे शरीरात साचलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत आहे. जेव्हा आपण मंत्रोच्चार, शुद्ध विचार आणि भक्तिभावाने पूजा करतो तेव्हा हे दिव्य वातावरण आपल्यातील घाण, चिंता आणि अस्वस्थता दूर करतं आणि त्याचे परिणाम म्हणून ही जांभई येते. त्यानंतर तिसरं बघा, डोळ्यातून अश्रू येणे म्हणजेच काय, देवासमोर रडू येणे हे भावनिक शुद्धीकरण आहे का? कधी कधी आपण देवपूजेच्या वेळी किंवा मंत्रपठण करताना भावूक होतो आणि नकळत डोळ्यातून अश्रू येतात. हे अश्रू वेदनेचे नसतात, ते असतात भक्तीचे. आपल्या अंतर्मनातील भावना, पश्चाताप, प्रेम आणि कृतज्ञता या अश्रूंच्या रूपाने व्यक्त होतात. हे अश्रू देवाशी जोडलेले असतात आणि हा क्षण एक आध्यात्मिक शुद्धीकरण घडवतो. त्यानंतर बघा, दिवा लवकर विझणे हा एक चौथी जी आपण गोष्ट पाहणार आहोत. नकारात्मक शक्तीचे अस्तित्व. ज्या ठिकाणी कोणतीही हवा नाही, वाऱ्याचा झोत नाही, तरीसुद्धा देवपूजेदरम्यान दिवा वारंवार विझत असेल तर तो एक इशारा असतो, घरात काहीतरी ठीक नाही आहे. नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष किंवा एखादी अस्वच्छ शक्ती घरात कार्यरत आहे.
यावेळी लगेच देवघराची शुद्धी करणे, गंगाजल शिंपडणे, मंत्रजप वाढवणे हे उपाय अगदी उपयुक्त ठरतात. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे बघा, अंगावर शहारा येणे, देवाचा साक्षात्कार. पूजा करताना अचानक अंगावर शहारा येणे, केस उभे राहणे हे केवळ शारीरिक प्रतिक्रिया नसून एक दैवी अनुभव आहे की अनुभूती दर्शवतो की तुमचं मन, शरीर आणि आत्मा हे तिन्ही देवाच्या उपस्थितीत आहेत. हे एक दैवी संकेत आहे की ईश्वर तुमच्याजवळ आहे, तुम्हाला अनुभव देत आहे. त्यानंतर पाचवी गोष्ट बघा, पूजेनंतर घरात मंद सुगंध दरवळणे, दैवी शक्तीची उपस्थिती. पूजा संपल्यानंतर जर घरात अचानक चंदनाचा, फुलांचा किंवा अन्य कोणत्याही पवित्र सुगंध दरवळू लागला तर तो कोणत्याही अगरबत्तीचा नसतानाही जाणवतो, तर समजा ही दैवी संकेत आहे की हे सूचित करतो देवपूजा तुमची स्वीकारली गेलेली आहे आणि तुमच्या घरात सकारात्मक शक्तीचं वास्तव्य होत आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट बघा, मन अस्वस्थ होणे, नाकारलेली पापं चेतवत आहेत. पूजा करताना मन शांत नसेल, चिडचिड वाटत असेल किंवा काहीतरी गडबड वाटत असेल तर याचा अर्थ तुमचं अंतर्मन काही सूचित करत आहे. कदाचित तुम्ही काही चुकीचं केलं आहे ज्याने आत्मा अस्वस्थ आहे. हे लक्षण एक आत्मचिंतनाचा क्षण असतो. हे संकेत असतो की देव तुम्हाला सांगू इच्छितो, थांब, विचार कर, शुद्ध हो. त्या त्यानंतर बघा, ध्यानात अनाहत आवाज ऐकू येणे, सूक्ष्म जगाशी संपर्क. पूजा किंवा ध्यान करताना कधीतरी काही आवाज आपल्या कानावर येतात ज्याचा कोणताही बाह्य स्रोत नसतो. हे आवाज म्हणजे घंटा, शंख, मंत्र किंवा संगीतातील कंपन असतात. अशा वेळी मनाचं कंपन त्या सूक्ष्म जगाशी जोडला गेलेलं असतो. ही एक फार उच्च पातळीची अनुभूती आहे ज्यात आत्मा आणि ईश्वर यांच्यातील नातं प्रकट होतं. त्यानंतर बघा, फुलं आपोआप पडणे, देव काही सांगत आहेत. जेव्हा आपण देवमूर्तीसमोर फुलं अर्पण करतो आणि ती अचानक आपोआप खाली पडतात तर ते दुर्लक्ष करण्यासारखं नसतं. हे देवाचं एक संकेत असू शकतो, कधी कौतुकाचं, कधी इशाऱ्याचं. विशेष जर हे फूल एका विशिष्ट मंत्रावर किंवा प्रार्थनेवरच पडत असतील तर समजा की यातून देव तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. त्यानंतर बघा, देवपूजा करताना कधीकधी शरीर गरम होतं, ऊर्जा संचार होतो. कधीकधी पूजेदरम्यान किंवा ध्यान करताना शरीर गरम होऊ लागतं. ही उष्णता सामान्य तापमानामुळे नसते, ती एक ऊर्जेची लाट असते. धार्मिक आणि योगिनी पद्धतीनुसार जेव्हा कोणी खऱ्या भक्तीने मंत्रजप, ध्यान आणि पूजन करतो तेव्हा कुंडलिनी शक्ती जागृत होते. संकेत असू शकतात, त्यामुळे शरीर गरम होणे, कपाळावर घाम येणे, हृदयाचा ठोका बदलणे हे सामान्य असतं. त्यानंतर बघा, पूजेनंतर हलकं वाटणं, पूजा सफल झाली आहे. देवापूजेनंतर जर तुम्हाला मानसिक, शारीरिक आणि भावनिक दृष्टिकोनातून हलकं वाटत असेल तर समजा की तुमची पूजा सफल झाली आहे. हे लक्षण आहे की तुमचं मन देवाशी जोडलं गेलं आहे. तुमची दोष, चिंता, वाईट विचार हे सगळं देवाच्या पायाशी अर्पण झालं आहे. त्यानंतर बघा, पूजेदरम्यान एका विशिष्ट मंत्रावर शरीरात कंपन येणे, तो मंत्र तुमच्यासाठी विशेष आहे. कधीकधी मंत्रोच्चार करताना एक विशिष्ट मंत्र म्हटल्यावर अंगात अचानक ऊर्जा येते, शहारे येतात किंवा कंपन जाणवते. तर याचा अर्थ असा की या मंत्राचा तुमच्या आत्म्याशी किंवा कर्माशी काही संबंध आहे. हे एक संकेत असतो की ज्या मंत्राचा अधिक अभ्यास करा, जप करा, तो तुमच्यासाठी आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. त्यानंतर बघा, देवपूजेच्या वेळी वारंवार चुकणे, आत्मा तयार नाही. जर तुमची पूजा नेहमी ठरलेल्या वेळेपेक्षा चुकत असेल, उशीर होत असेल, अडथळे येत असतील तर तो एक सूचक इशारा असतो की तुमचं मन किंवा वातावरण पूजा स्वीकारण्यास तयार नाही. अशा वेळी घराची आणि मनाची स्वच्छता आवश्यक असते. कधीकधी आपल्या जीवनशैलीत काही बदल, शुद्ध विचार आणि संयम आवश्यक असतो. हीच देवाची एक प्रकारे सूचना असते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही जी माहिती पाहिली की देवपूजेच्या वेळी डोळ्यात पाणी का येते, जांभई का येते, देवासमोर बसलं देवपूजेला की रडू का येतं, हे शुभ संकेत आहेत की अशुभ संकेत आहेत, देव आपल्याला कोणते संकेत देत आहेत याबद्दलची सर्व माहिती पाहिली. व्हिडिओ जर आवडला असेल, यातली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.